हा नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मला हे कळत नाही की uddhav thackeray आज रायगडमध्ये त्यांच्या सभा होत्या आणि त्या सभा मी बघत होतो. पेणमधली सभा, त्यानंतर चौलमधली सभा, आणि या सगळ्या सभा बघत असताना, ऐकत असताना लक्षात असं आलं की uddhav thackeray अत्यंत आक्रमकपणे आजही बोलतायत, किंबहुना जास्तच आक्रमकपणे बोलतायत. म्हणजे उद्धव ठाकरेंचा आक्रमकपणा हा वरचेवर वाढतच चाललेला आहे. नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये, भाजपच्या विरोधामध्ये ज्या प्रकारे आक्रमकपणे uddhav thackeray बोलतायत त्या प्रकारे इंडिया आघाडीतलं कोणीही बोलत नाहीये. मी केवळ महाराष्ट्रामध्येच नाही, देशामध्ये सुद्धा. आणि सातत्यानं uddhav thackeray बोलतायत. मी खरं म्हणजे बिहारमध्ये जे घडलं, नितीश कुमार इंडिया आघाडी सोडून गेले आणि भाजपसोबत गेले, त्यानंतर एक चर्चा सुरू झाली होती आणि प्रामुख्याने ती मुंबईत फार चर्चा होती. ती चर्चा अशी होती की uddhav thackeray सुद्धा भाजपसोबत जाणार. तर लॉजिक असं होतं, नितीश कुमार गेले, अरविंद केजरीवाल सोबत नाही आहेत, ममता बॅनर्जी बंगालमध्ये वेगळ्या लढतायत, अखिलेश यादव उत्तर प्रदेशमध्ये काय करतील सांगता येत नाही, अशा अनेक गोष्टी आहेत. अशा वेळी खरोखरच uddhav thackeray काय करतील आणि uddhav thackeray मग एकटेच उरले, तर उद्धव ठाकरेंना असं एकाकी लढणं इंडिया आघाडीमध्ये कितपत शक्य? काँग्रेस, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे ही सगळी मंडळी लढतायत नाही असं नाही, पण काँग्रेसच्या सोबत बाकीचे पक्ष जे आहेत ते पक्ष मात्र फारसं या प्रकारे आक्रमकपणे लढतायत असं दिसत नाही. किंबहुना काहींनी तर वेगळंच लढण्याचा निर्णय घेतलाय, काही आता तिकडे गेलेले आहेत, काही पुन्हा जातील, अशी सगळी चर्चा आहे. अशा सगळ्या याच्यामध्ये uddhav thackeray हे इंडिया आघाडी सोडतील आणि भाजपसोबत पुन्हा जातील अशी चर्चा प्रचंड सुरू होती. नितीश कुमारानंतर uddhav thackeray, ते केवळ चर्चा नव्हती, थोडं अफवा नव्हती, तर जणू काही असं घडणारच आहे अशा टोनमध्ये हे सांगितलं जात होतं. त्यासाठी एक उद्योजक प्रयत्न करतायत आणि लवकरच निर्णय होईल वगैरे वगैरे. पण उद्धव ठाकरेंची सभा आजची बघितल्यानंतर, ऐकल्यानंतर माझी खात्री पटली की uddhav thackeray असा काही निर्णय घेणार नाहीत. uddhav thackeray भाजपच्या विरोधामध्ये लढणार आणि uddhav thackeray इंडिया सोबत राहणार, महाविकास आघाडी सोबत राहणार. खरं म्हणजे फार आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे तिघं एकत्र आले, त्यांनी महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. तेव्हा एकत्र आले तेव्हा उद्धव ठाकरेची शिवसेना आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणं हे फार आश्चर्याचं होतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती ही नैसर्गिक आहे.
पण शिवसेनेनं त्याच्यामध्ये येणं हे मात्र अनैसर्गिक होतं, तर स्वाभाविक होतं. अनेकांना आश्चर्य वाटलं, किती काळ टिकेल असं वाटलं होतं आणि शिवसेना कधीतरी याच्यामध्ये गोंधळ करेल असंही वाटलं होतं. प्रत्यक्षात मात्र बाकी सगळ्या नेत्यांच्या पेक्षा, बाकी सगळ्या पक्षांपेक्षा उद्धव ठाकरे हे अधिक आक्रमकपणे बोलतायत, अधिक आक्रमकपणे भूमिका घेत आहेत. याचं नक्की कारण काय हे लक्षात येत नाही. म्हणजे असं आहे की आता अशी अवस्था आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस जी काही उरलेली आहे त्यामध्ये शरद पवारांचा पक्ष एवढ्या आक्रमकपणे बोलत नाही. खुद्द शरद पवार बोलतायत पण त्यात ती आक्रमकता नाही आहे. सुप्रिया सुळे बोलतायत पण त्यात ती आक्रमकता नाही. याच्या उलट इकडे मात्र शिवसेना पण फुटली, पण उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि बाकी सगळी मंडळी ज्या भाषेत बोलतायत, ज्या आक्रमकपणे बोलतायत, तर त्याची भीती त्यांना वाटत नाही का? उद्धव ठाकरेंची भूमिका नक्की आहे कशी? बरं, उद्धव ठाकरेंचं एक व्यक्तिमत्व आणि गंमत आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांना कधीच गृहीत धरता येत नाही. अत्यंत अनपेक्षित पद्धतीने उद्धव ठाकरेंचं व्यक्तिमत्व आहे की ते काय निर्णय घेतील कोणाला सांगता येत नाही आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंचा अंदाज पण अनेकांना येत नाही. अनेक जण उद्धव ठाकरेंना खरं म्हणजे गृहीत धरतात किंवा त्यांची फार क्षमता फार नाही असं मानतात आणि प्रत्यक्षात मात्र उद्धव ठाकरे अनपेक्षितपणे काहीतरी वेगळ्याच त्यांच्या मोज असतात. ही जी उद्धव नीती आहे ही जरा समजून घेतली पाहिजे. ही समजणं फार सोपं नाही. म्हणजे जेव्हा raj thackeray उभे राहिले उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये आणि शिवसेना फुटली, राज ठाकरेंनी मनसे नावाचा नवा पक्ष स्थापन केला, तेव्हा राज ठाकरेंचं गारूड होतं, राज ठाकरेंचा करिश्मा होता. तो करिश्मा एवढा होता की राज ठाकरेंच्या करिश्मापुढे उद्धव ठाकरे टिकणार नाहीत असं म्हटलं जात होतं. राजकडे वलय आहे, करिश्मा, त्या कालावधीमध्ये राज आणखी तरुण होते आणि त्यांच्या सभांना होणारी गर्दी, प्रचंड गर्दी व्हायची, वेड्यासारखा मासमेस होता, जनाधार होता, तरुण आणि प्रामुख्याने महिला यांच्यामध्ये विलक्षण क्रेज होती. असे raj thackeray आणि उद्धव ठाकरे त्या अर्थानं काही करिश्मा नाही, त्या अर्थानं वक्तृत्व पण नाही, असे साधे सुधे वाटणारे उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या पुढे टिकणार नाहीत अशी भूमिका अनेकांनी मांडली होती. प्रत्यक्षात मात्र raj thackeray बाजूला पडले आणि उद्धव ठाकरे मात्र पुढे गेले, चालले. नंतर बाळासाहेब ठाकरे गेले आणि बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर उद्धव ठाकरेंना हे काही सगळं सांभाळता येणार नाही असं लोकांना वाटत होतं. बाळासाहेब सुद्धा अखेरच्या सभेमध्ये माझ्या उद्धवला सांभाळा, माझ्या आदित्यला सांभाळा असं म्हणाले. तर उद्धवला मुळात शिवसैनिक सांभाळतील का आणि उद्धव शिवसेनेला सांभाळू शकतील का असा प्रश्न होता. अनेकांना असं वाटलं की आता बाळासाहेब गेल्यानंतर राज ठाकरेंच्याच मनसेमध्ये अनेक शिवसैनिक जातील आणि raj thackeray हेच कदाचित बाळासाहेबांचे वारसदार ठरतील.
प्रत्यक्षात मात्र असं घडलं नाही. उद्धव ठाकरेंनी शिवसेना फार उत्तम पद्धतीनं सांभाळली, पुढे नेली. त्याच्यानंतर जेव्हा 2014मध्ये लोकसभेची निवडणूक झाली, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि अर्थातच एकूणच मोदी वेव होती, मोदींची लाट होती, मोदींचा करिश्मा आणि बाकी सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे 2014च्या लोकसभेनंतर मोदींच्या वलयामुळे, मोदींच्या करिश्म्यामुळे भले भले राजकीय पक्ष घाबरलेले होते, अनेकांची घाबरगुंडी उडालेली होती. काँग्रेससारखा पक्ष की ज्याने इतकी वर्ष राज्य केलं, तो अक्षरशः त्याची इतकी वाईट अवस्था इतिहासामध्ये कधीच झाली नव्हती, असं सगळं सुरू होतं. अशा वेळी 2014च्या लोकसभा निवडणुकीतल्या नरेंद्र मोदींच्या लाटेनंतर, त्या प्रचंड यशानंतर भाजपच्या 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोदींच्या विरोधामध्ये एकटं लढण्याचा निर्णय जेव्हा उद्धव ठाकरेंनी घेतला तेव्हा हा पायावर धोंडा मारून घेतलेला आहे, ही पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे, अशा प्रकारे लोक सांगत होते. प्रत्यक्षात मात्र 2014च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आला आणि शिवसेनेने बाळासाहेब ठाकरे हयात असताना सुद्धा जे यश नव्हतं मिळवलं ते यश मिळवलं. 14 ते 19 हा जो कालखंड आहे, म्हणजे सुरुवातीला उद्धव ठाकरेंनी वेगळे लढले होते, भाजपसोबत गेले पण नाहीत, विरोधी पक्षनेतेपद घेतलं शिवसेनेनं आणि त्यामुळे शिवसेना भाजपसोबत जाणार की नाही अशी सगळी चर्चा होती. पण शिवसेनेला न विचारता, भाजपकडे खरं म्हणजे बहुमत नव्हतं, स्पष्ट बहुमत नव्हतं, पण शिवसेनेला न विचारता, कोणाचाही पाठिंबा नसताना शिवसेनेनं थेटपणे, भाजपनं, देवेंद्र फडणवीसांनी थेटपणे आपला शपथविधी केला. तेव्हा अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस तेव्हाची प्रफुल्ल पटेल आणि शरद पवार सगळेच अर्थात एकत्र होते. तेव्हा प्रफुल्ल पटेलांनी पत्रकार परिषद घेतली विधानसभा निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच आणि सांगून टाकले की आमचा बाहेरून पाठिंबा असेल. त्यामुळे शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आणि मग शिवसेनेला भाजपसोबत जाण्याशिवाय पर्याय राहिला नाही. आपण गेलो नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस जाईल, त्यामुळे सरकार स्थापन होईल, आपण विरोधामध्ये राहू असं वाटल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या पत्रकार परिषदेमुळे, प्रफुल्ल पटेलांच्या पत्रकार परिषदेमुळे उद्धव ठाकरेंनी निर्णय घेतला आणि ते गेले, सरकारमध्ये सहभागी झाले. त्याच्यानंतर शिवसेनेची खूप फरफड करण्याचा प्रयत्न केला. 2017मध्ये जेव्हा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागली, आता खरं म्हणजे महानगरपालिका निवडणूक आपण विसरून जाऊ अशी अवस्था आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका होत असतात हे आता शिकवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. इतकी वर्ष महानगरपालिकेच्या निवडणुकाच नाही आहेत. एनिवे, 2017मध्ये जेव्हा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तेव्हा त्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये साधारणपणे अशी अपेक्षा होती की उद्धव ठाकरे जिंकतील, पण भाजप शिवसेनेच्या विरोधामध्ये उभं राहील ही अपेक्षा अजिबातच नव्हती. भारतीय जनता पक्षानं शिवसेनेच्या विरोधामध्ये सत्तेमध्ये असताना सुद्धा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक वेगळी लढवली. तेव्हा आता शिवसेना पराभूत होईल असं मानलं गेलं. काठावर का असेना, पण उद्धव ठाकरेंनी यश मिळवलं आणि शिवसेनेकडे मुंबई महानगरपालिका आली.
त्याच्यानंतर 2019मध्ये जेव्हा विधानसभा निवडणूक झाली तेव्हा त्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना दोघं एकत्र होते. खरं म्हणजे शिवसेनेची खूप त्या अर्थानं अवस्था वाईट होती, किंबहुना शिवसेनेचा अनेक वेळा अवमान करण्याचा प्रयत्न झाला होता. 2014 ते 2019 शिवसेना सत्तेमध्ये होती, पण अगदी कमी महत्त्वाचे दुय्यम पदं, मंत्रीपदं शिवसेनेकडे होती. त्यामुळे अशी शिवसेना 2019मध्ये विधानसभा निवडणूक जेव्हा लागली तेव्हा शिवसेना कदाचित वेगळी लढेल का असा मुद्दा होता. तर तेव्हा मात्र उद्धव ठाकरेंनी निर्णय घेतला की सोबत जायचं. उद्धव ठाकरे सोबत गेले, भाजप शिवसेना यांनी युती केली, निवडणूक लढवली. 2014 मध्ये निवडणूक वेगळी लढवली तरीही उद्धव ठाकरे हे भाजपसोबत नंतर गेले. 2019 मध्ये निवडणूक एकत्र लढवली आणि तरीही निकाल लागल्यानंतर मात्र उद्धव ठाकरे वेगळे झाले भाजपपासून आणि त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांना सोबत घेतलं आणि सरकार बनवलं. हे अनपेक्षित होतं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा प्रामुख्याने शरद पवारांनी व्यक्त केली होती, पण शरद पवारांचा अंदाज चुकला. शरद पवारांना असं वाटलं होतं की उद्धव ठाकरे तसे नवखे आहेत आणि साधारणपणे आपण जे सांगू त्याप्रमाणे उद्धव ठाकरे काम करतील. प्रत्यक्षात मात्र उद्धव ठाकरे काय आहेत हे शरद पवारांना फार नीटपणे कळालं. आणि मी सांगत नाहीये, शरद पवारांच्या आत्मचरित्राची जी सुधारित आवृत्ती आली आहे लोक माझे सांगाती, त्यात पण त्यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे हे प्रकरण एवढं सोपं नव्हतं. पवारांच्या लक्षात आलं की आपण त्यांना मुख्यमंत्री केलं खरं, पण सरकार चालवतात उद्धव ठाकरेच आपल्या पद्धतीने. नंतर सरकार पडलं, शिवसेना कोसळली, फुटली. आता पुढच्या टप्प्यावर लोक असं म्हणतात की आता उद्धव ठाकरे संपले. उद्धव ठाकरे संपले संपले इतक्या वेळा म्हटलं जात आहे. उद्धव ठाकरे काही संपत का नाहीत मला कळत नाही. आता खरंच अशी अवस्था आहे की उद्धव ठाकरेंकडे काहीच नाही. म्हणजे जो शिवसेना पक्ष आहे तो पक्ष नाही, त्यांच्याकडे निवडणूक चिन्ह नाही, आमदार पुरेसे नाही आहेत, खासदार नाही आहेत, कोणीच नाही. तरी सुद्धा उद्धव ठाकरे ज्या प्रकारे फिरतायत आणि ज्या प्रकारची भूमिका घेत आहेत, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या विषयी असणारी सहानुभूती प्रचंड असं म्हटलं जातं, त्याचा पुरावा काय माहिती नाही, पण जे सर्वेक्षण येत आहे त्या सर्वेक्षणामध्ये सुद्धा हा मुद्दा मांडला जातोय. याचा अर्थ असा की सहानुभूती आहे, लोकांना उद्धव ठाकरेंविषयी आकर्षण वाटतं. मी मागे असं म्हटलं होतं की मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे याच्यापेक्षाही मुख्यमंत्रीपद गेलेले उद्धव ठाकरे हे जास्त मोठे नेते झालेले आहेत. आता असं सगळं आहे. पण आत्ता सध्या अशी अवस्था आहे की बाकीचे नेते टोन डाऊन झालेले आहेत, फार उच्च रवात बोलत नाही आहेत. किंवा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अनेक जण तर भाजपच्या वाटेवर आहेत, काही भाजप सोबत गेलेले पण आहेत, काही जणांनी भाजप सोबत नाही पण इंडिया आघाडी सोडलेली आहे. असं सगळं सुरू आहे. अशा वेळी उद्धव ठाकरे मात्र ज्या ठामपणे, ठोसपणे बोलतायत, थेटपणे देशाच्या हुकुमशाहीबद्दल बोलतायत, देशाच्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये मी लढतोय असं म्हणतायत, राम मंदिराच्या अनुषंगानं सुद्धा जाहीरपणे भूमिका घेतायत, हे सगळं जे चाललंय उद्धव ठाकरेंना खरोखरच दीर्घकालीन पद्धतीनं हा लढा लढता येईल का? सध्याचं वातावरण एवढं सोपं नाही आहे. अशा वेळी मुळात मला पडलेला प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरेंना अशी कुठली गोष्ट आहे की ज्यामुळे ते इंडिया आघाडी सोडत नाही? म्हणजे आता अशी अवस्था आहे की देशभरामध्ये सगळे पक्ष हे इंडिया आघाडीतून महत्वाचे मोठे पक्ष, मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ममता बॅनर्जी बंगालमध्ये अतिशय महत्वाच्या नेत्या आहेत, त्यांची भूमिका आपण बघितली. अरविंद केजरीवालांची भूमिका काय ते बघितलं. नितीश कुमार तर गेलेच. असं सगळं असताना जर इंडिया आघाडीसोबत केवळ एकटे उद्धव ठाकरे राहिले त्या अर्थात म्हणजे काँग्रेस सोबत राहणं हे त्यांना सोयीस्कर आहे का? कारण शेवटी शिवसेनेची आपली एक प्रतिमा आहे, हिंदुत्ववादी पक्ष अशी प्रतिमा आहे. काँग्रेस काही म्हटलं तरी शेवटी सावरकरांबद्दल शिवसेनेला, उद्धव ठाकरेंना प्रेम आहे. राम मंदिराच्या मुद्द्यावर सुद्धा की बाबरी मशिदीच्या सगळ्या याच्यामध्ये आमचा वाटा होता, राम मंदिर आमचं स्वप्न होतं, असं पण उद्धव ठाकरे म्हणत असतात. हे सगळं असताना काँग्रेसच्या सोबत राहणं हे त्यांना पॉलिटिकली परवडणार आहे का, हा पण मुद्दा आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शरद पवार आहेत इंडिया आघाडीमध्ये, शरद पवार आहेत अर्थातच महाविकास आघाडीमध्ये, पण शरद पवार आणि त्यांचा पक्ष फार एवढ्या थेटपणे भूमिका घेताना दिसत नाही. काँग्रेसमध्ये सुद्धा स्थानिक नेते राज्यातले फार काही आक्रमकपणे बोलतायत असं काही दिसत नाही. म्हणजे नाना पटोलेंचा एक थोडासा अपवाद वगळला तर बाकी अशोक चव्हाण ही सगळी जी मंडळी आहेत ती तशी काही फार पृथ्वीराज चव्हाण सुद्धा की बोलतायत पण असं थेटपणे एवढ्या आक्रमकपणे बोलत नाही. तर मला असं वाटतं की एवढं सगळं असताना उद्धव ठाकरे मात्र फारच आक्रमकपणे, फार थेटपणे भूमिका घेत आहेत, फार थेटपणे बोलतायत. बाकी सगळी घटक पक्ष जात असताना उद्धव ठाकरे मात्र इंडिया आघाडीसोबत आहेत, महाविकास आघाडीसोबत आहेत. उलट पक्षी वंचित बहुजन आघाडी यावी महाविकास आघाडीमध्ये याच्यासाठी सर्वाधिक प्रयत्न केले उद्धव ठाकरेंनी. आता वंचित बहुजन आघाडी आता आलेली आहे असं दिसतंय, पुढे काय होईल त्यावर आपण बोलू. पण मुळामध्ये एवढे सगळे प्रयत्न उद्धव ठाकरे करतायत. बरं, उद्धव ठाकरेंना जर बघितलं आपण तर केंद्रीय यंत्रणांचा ससेमिरा सुरू आहे, त्यांचे महत्वाचे नेते, महत्वाचे कार्यकर्ते, ईडी चौकशी, बाकीच्या गोष्टी, हा सगळा ससेमिरा सगळं सुरू आहे. हे सगळं सुरू आहे. एकूण चित्र फार अनुकूल आहे असं नाही. देशभरामध्ये काय चित्र आहे हे पाहिलं जात आहे. असं सगळं असताना सुद्धा उद्धव ठाकरे हलत नाही. उद्धव ठाकरे सोडतील इंडिया, उद्धव ठाकरे कदाचित भाजपसोबत जातील असं गॉसिप 2 दिवसांपूर्वी सुरू होतं. अशा रुमर्स पसरवल्या जात होत्या, जणू काही बातमीच आहे. अशा प्रकारे नितीश कुमारांनंतर आता उद्धव ठाकरे पण गेले असं सुरू होतं. प्रत्यक्षात मात्र उद्धव ठाकरे त्याच तडफेनं बोलतायत, त्याच आक्रमकपणे बोलतायत. याचा अर्थ असा, काहीही झालं तरी उद्धव ठाकरे आता भाजपच्या सोबत जाण्याची शक्यता संपलेली आहे. परतीचे दोर कापले गेलेले आहेत.
uddhav thackeray परत गेले तर त्यांची सहानुभूती अर्थातच ओसरेल, त्यांच्या विषयी असणारं मत काय होईल हे माहिती आहे, त्यांची प्रतिमा कशी होईल हे सगळं माहिती आहे. पण भाजपसोबत न जाणं याच्यामध्ये धोका पण आहे. शिवाय राहिलं तर आपल्यासोबत काय आहे? पक्ष नाही आहे, संघटना नाही आहे, चिन्ह नाही आहे, असं सगळं आहे. अशा पेचामध्ये uddhav thackeray आहेत, पण तरीसुद्धा uddhav thackeray हलत नाहीये. uddhav thackeray परत जातील असं दिसत नाहीये. परतीचे दोर त्यांनी स्वतःहून कापले गेलेले आहेत. हे जे आहे हे आता एक मला असं दिसतंय की काही झालं तरी uddhav thackeray भाजपच्या विरोधामध्ये लढणार. uddhav thackeray भाजपसोबत कधीच जाणार नाहीत. उद्धव ठाकरेंचा नितीश कुमार होणं निव्वळ अशक्य आहे असं मला स्वतःला आजच्या त्याच्या सभा बघून वाटलं. म्हणजे तुमच्यापर्यंत ते पोचवावं. तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये लिहा. बाकी आपण बोलत राहू.